शिरूर शहरातील शिवसेवा मंदिरातील गाळ्यातील एका हॉटेलच्या बाहेर एक पाईपलाईन फुटलेली आहे. आपण पाहू शकता, ह्या पाईपलाईनच्याद्वारे पाणी रस्त्यावर रोज वाहत आहे आणि हे पाणी जात आहे ST स्टँडच्या बाहेर असलेल्या हातगाडीवाल्यांच्या हातगाडींच्या खाली. आणि या रोज येणाऱ्या पाण्यामुळे हातगाडीवाले त्रस्त झाले असून या हातगाडीवाल्यांना डेंग्यूची लागण झाली आहे. यांनी अनेक वेळा शिरूर नगर परिषद तक्रार केली, मात्र याची कोणीच दखल घेतली नाही. गेले एक वर्षापासून हे पाणी येत असल्याची तक्रार यावेळी AM9शी बोलताना या हातगाडीवाल्यांनी सांगितली. गरिबांना कोण वाली आहे का नाही, हा असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. आज एक वर्ष पाणी येत असून सुद्धा जर ते बंद होत नसेल तर या गरिबांनी जायचं कुठे, असा प्रश्नसुद्धा यावेळी संतप्त फळवाल्यांनी विचारला.
लता ताराजी माळवदे, माझी स्टँड पशी गाडी असते. आता हे पाणी आहे ना, पाणी कुठून येतं? आम्ही बोलायला गेलो की ते म्हणतात बरं डायरेक्ट वरून येतं. मग आपणच बघायचं बाबा, इथं खूप असा पाण्याचा चिखल होतो, आम्हाला दुकानं लावायला येत नाही. तुम्ही सांगता स्वच्छता बाळगा, बाटल्या ठेवा, स्वच्छता बाळगा. मच्छर झाल्यात खूप, दोघा तिघांना डेंग्यू झाले, म्हणजे त्यांनी गाड्या बंद केल्यात.
नाही, पण हे पाणी वरून म्हणजे कुठून येते असं?
आता शोध अशा हारवाले तिथून दिसतंय, त्याच्या वरतून पण दिसतंय थोडंसं, पण आमच्या खाली भरपूर चिखल आहे बाई, आम्हाला काहीच करायला येत नाही इथं असं.
मग आपण तक्रार केली का नगर परिषदमध्ये किंवा कुठं?
तसं सांगितलेलं आहे आम्ही, पण ते म्हटले का बाबा बघू कधीतरी हे करू. पण आम्हाला खूप त्रास होतो ना, आम्ही स्वच्छता बाळगतो, बाटल्या ठेवतोय, स्वच्छता झाडून बिडून सगळे लोक स्वच्छच राहतात. त्या टायमाला घंटा गाडी, त्या टायमाला आम्ही कचरा टाकतो, पण पाण्याचा खूप आम्हाला म्हणजे खूपच त्रास आहे.
पाणी जवळजवळ वर्षभरापासून येतं इथं. हे लवकरात लवकर याचा पाण्याचा बंदोबस्त करावा. मी गायकवाड बाईंना परत पावतीवाल्यांना पण सांगितलेलं आहे, पण ते काही लक्ष देत नाही. या पाण्यामुळे 2-4 जणांना डेंग्यूचा त्रास झालेला आहे. तरी लवकरात लवकर नगरपालिकेने या पाण्याचा बंदोबस्त करावा.
ते कुठून येते पाणी म्हणजे काय नेमकं?
हे पाणी जवळजवळ विसावाच्या पुढून येतं आहे फार.
म्हणजे पाणी नाल्याचं आहे का नळाचं आहे?
नक्की काहीच समजत नाही. कंप्लीट 4 वाजता रोज पाणी येतं.
आणि ते साठून मच्छर होतात का?
मच्छरचा त्रास लय लय त्रास होतो आम्हाला.
मी शेख कादीर, फ्रूट व्यवसाय करणारा माणूस आहे. तरी शिरूर, आपल्या शिरूर शहरामध्ये हे पाण्याचा खूप दिवसापासून त्रास आहे. बर्गे साहेब त्यांनी सगळ्यांनी येऊन ते पाहून गेले आहे, तरी हे पाण्याचं काही अजून विल्हेवाट काही लागलेली नाही. तरी याचं मच्छरामुळं त्रास होतो, डेंग्यू वगैरे झाले 2 जणाला सर. तरी सहकार्य करावं आम्हाला.
तुम्ही तक्रार वगैरे केली का नगरपालिकेत?
तक्रार नाही केली, सांगितलं होतं बर्गे साहेब त्यांना.
मग काय झालं, कोणी आलं नाही का?
आले होते साहेब, ते पाहून गेले ते, पण त्या परत काही केलं नाही काही.